नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आहे 29 मार्च, फाल्गुन अमावस्या. याच दिवशी क्रूरकर्मी औरंग्यानं छत्रपती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांना मारलं. मित्रांनो, या महाराष्ट्रातील काही तथाकथित लोकांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं. त्याच लोकांना माझं सांगणं आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी जर धर्मासाठी बलिदान दिलं असेल तर हिंदू धर्मियांना प्राणाहून प्रिय असणारी पवित्र अशी भगवी पताका संभाजी महाराजांच्या मृत्यूचं शौर्याचं प्रतीक म्हणून घरावरती फडकवायला काय अडचण आहे का? कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्याला सांगून ठेवलं आहे की स्त्री ही मराठ्यांच्या घरातील देवता आहे आणि या देवतेची वस्त्र उद्या सणाच्या दिवशी घरावरती टांगणं हे शिवविचाराच्या विरुद्ध आहे, शिवविचार भंग केल्यासारखं आहे. तर तमाम महाराष्ट्रातील शिवशंभू भक्तांना विनंती आहे की उद्या गुढीपाडवा साजरा करायचा असेल तर थोडासा बदल करून घरावरती भगवी पताका फडकवून साजरा करावा, एवढीच विनंती. धन्यवाद.